एखादी गोष्ट सोपी आहे म्हणून लगेच ती करण्यासाठी मागे धावू नका, तर विचार करा की ही गोष्ट आपल्यासाठी योग्य आहे का आणि मगच ती गोष्ट करा, नाहीतर पुढे जाऊन त्याचा पश्चाताप करावा लागतो. म्हणून त्यापासून लांब राहणेच आपल्या फायद्याचे ठरते. नाती निभावणारे जर चांगल्या स्वभावाचे असतील तर रक्ताचीच नव्हे तर जोडलेली नातीही माणसाची आयुष्यभर साथ देतात. कोणत्याही नवीन गोष्टीचा प्रारंभ करण्यासाठी मनात इच्छा हवी असते. मनात इच्छा जर प्रबळ असेल तर मग कोणताही मुहूर्त पाहण्याची गरजच नसते. अपयश आले म्हणून कधीही हार मानू नका, कारण फक्त एकाच प्रयत्नात कधी कोणी यशस्वी होत नाही, क्वचित एखादाच यशस्वी होतो. आकाशात जेव्हा ऊन पावसाचा संघर्ष होत असतो तेव्हाच सुंदर इंद्रधनुष्य निर्माण होते. त्याचप्रमाणे आयुष्याचेही असते. सुखदुःखाचे हेलकावे घेत चालावे लागते, कधी तडजोडही करावी लागते, पण तडजोडीमुळे कधी नुकसान होत नाही, तर त्यामुळेच एक संधी मिळते इंद्रधनुष्य फुलवण्याची. माणूस म्हणून जगताना कधीतरी असाही विचार करून पहा, किती जगलो यापेक्षा कसं जगलो, हा एकदा प्रश्न स्वतःच्या मनाला विचारून तर पहा. आयुष्यात खूप त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, राग असूनही शांत राहणं, अधिकार असतानाही नम्र राहणं, यालाच तर खरं आयुष्याचं मॅनेजमेंट म्हणतात. काही मूर्ख माणसे ही आपल्या जवळच्या माणसांना कधी विचारत देखील नाहीत आणि बाहेरच्या लोकांची जास्त काळजी करतात, त्यांची विचारपूस करतात. पण तेच बाहेरचे लोक मात्र याच लोकांकडून काम करून फायदा करून घेतात व त्यांनाच नावं ठेवत असतात. हे मात्र या लोकांच्या कधीही लक्षात येत नाही. जो सत्याच्या मार्गाने चालतो त्याला देव अडचणी भरपूर देतो, पण त्या अडचणीतून व्यक्तीला बाहेर निघण्यास मदत करतो. त्या व्यक्तीला कधीही हारू मात्र देत नाही. म्हणून अडचणी आहेत म्हणून कधी घाबरू नका, त्या हळूहळू दूर नक्की होतील. देवावर आणि आपल्या प्रामाणिकपणावर विश्वास ठेवा. कपड्यावरून कधीच माणसांची ओळख ही होत नाही, तर माणसांची ओळख ही त्यांच्या संस्कारातून होते. कपड्यांचं काय, कपडे तर दुकानातील पुतळ्यांना सुद्धा चांगलेच चढवतात. आनंदी राहायचं असेल तर काही गोष्टी या जशा आहेत तशाच त्या आनंदाने स्वीकाराव्या लागतात. संस्कारांची वेगळी अशी कोणतीच ओळख नसते, ते माणसाच्या वागण्यातून, बोलण्यातून आणि विचारातून दिसून येतात. प्रयत्न असे करा की तुम्ही हरत असतानाही फक्त तुमच्या प्रयत्नाने कधी जिंकाल हे तुम्हालाही कळणार नाही. निसर्गाचे काम असते लोकांना एकत्र आणण्याचे, पण तुमच्या जवळचे नातेसंबंध टिकवणे हे सर्वस्वी तुमच्या वागणुकीवर अवलंबून असते. अशा अनेक गोष्टी असतात ज्या फक्त प्रयत्न न केल्यामुळे माणसाला अशक्य वाटत असतात. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. धन्यवाद.